हॅलो, आज ह्या लहान मुलांना बघून मला माझ्या लहानपणाची खूप जास्त आठवण आली. असेच आम्ही सुद्धा घराजवळ सगळ्या मित्रमैत्रिणींसोबत डब्बा पार्टी करायचो आणि सगळ्यांच्या घरचं जेवण जेवायला मिळायचं तर खूप आनंद व्हायचा. त्याच्यानंतर आम्ही माझी आणि प्रिवाची इथं आंघोळ झालेली होती आणि इथे मी प्रिवाला तयार करत होते, पण प्रिवा मला बिलकुल केस व्यवस्थित विचरू देत नव्हती. त्याच्यामुळे तिचा बार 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 मला परत परत भांग पाडावं लागत होता. त्याच्यानंतर बाप तुमचं पण लेकरू तुम्हाला असाच त्रास देतो का, मला नक्की सांगा. मला प्रिवा त्रास म्हणजे केस नाही विचरू देत, बाकी तिचा असा त्रास असा काही नाही आहे. पण तसं खूप शहाणं बाळ आहे माझं, पण कधी कधी त्रास देतेच ना, त्यामुळे. पण बाळाने कितीही त्रास दिला तर आईला तिचं बाळ खूप जास्त प्रिय असतं. तसंच माझ्यासाठीही माझं बाळ खूप जास्त प्रिय आहे. इथं तिला फ्रेश करून तयार करून छान खेळण्यासाठी सोडलं होतं आणि ती तिचं छान एकटं तिचं तिचं खेळते. तिथे जिथे जुनी रूम होती तिथे तरी तिला खेळण्यासाठी तिची फ्रेंड होती समृद्धी, पण इथे तिला कोणीच नाही, त्यामुळे ती एकटंच खेळते. आणि पहा तिचा हे खेळ, तिला ना माहिती नाही का पण कुठलाही पेपर असू द्या काहीही असू द्या ते फाडायला खूप काय मजा वाटते काय माहिती. आणि इथे तिने ना असा प्रेसचा जे बॉक्स होता तो फाडून ठेवला होता. आणि त्यानंतर इतकं सुंदर असे संध्याकाळी वातावरण वाटत होतं. तर आजचा दिवस असा होता. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय.